Solapur जिल्हा हा पूर्वीपासूनच काँग्रेस, शेकाप, माकप या विचारसरणीचा जिल्हा राहिलेला आहे. इथं या तिन्ही पक्षांची ताकद होती. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत इथं भाजपचा खासदार निवडून आला. नंतर मग दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील इथं भाजपचा खासदार राहिला. शिवाय गेल्या विधानसभेत देखील भाजपने इथं मोठी उसंडी मारली. जिल्ह्यात भाजपचे पाच आमदार निवडून आले, तर तीन राष्ट्रवादीचे, एक आमदार काँग्रेसचा आणि एक शिवसेनेचा आमदार निवडून आला. आता यंदाच्या विधानसभेत यातल्या चार जागांवर उमेदवार बदलले जाणार आहेत आणि त्यावरच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिला मतदारसंघ आहे सोलापूर शहर मध्य. इथून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या आमदार होत्या. मात्र त्यांनी लोकसभा निवडणूक लढवत विजय मिळवला आणि केंद्रात गेल्या. त्यामुळे इथून अनेकांच्या आशा पालवल्या. काँग्रेस आणि ठाकरे गटाचे नेते इथून दावे करत आहेत. अनेकांनी तर बॅनरबाजी देखील सुरू केली आहे. मविआचा घटक पक्ष असलेल्या माकपचे अडम मास्तर यांनी तर स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी कार्यकर्त्यांचा कौल मेळावा घेतला होता. याच मेळाव्यात वोट दो और नोट भी अभियान सुरू करण्यात आलं होतं. या अभियानाला प्रतिसाद देत कामगार आणि कार्यकर्त्यांनी चाळीस हजार रुपयांची रक्कम गोळा करून अडम यांना सुपूर्द केली आहे. तसंच काँग्रेस पक्षातूनही दावेदारी वाढली आहे. मोची समाजातून आलेले माजी महापौर संजय हेमगड्डी यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तौफिक शेख, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांचं नाव देखील समोर येत आहे. तर माजी महापौर महेश कोठे हे देखील इथून इच्छुक मानले जात आहेत. त्यामुळे मविआ समोर नवीन पेच निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे सांगोला. हा मतदारसंघ मुळात शेकापच्या गणपतराव देशमुख यांचा अभेद्य किल्ला होता. मात्र गेल्या निवडणुकीत त्यांच्या नातवाचा म्हणजेच अनिकेत देशमुख याचा इथून पराभव झाला आणि शिवसेनेच्या shahajibapupatil यांनी इथं भगवा फडकवला. हे बापू तेच आहेत जे काय ती झाडी, काय डोंगर, काय हाटेल आपल्या या डायलॉगमुळे राज्यभरात प्रसिद्ध झाले होते. गेल्या विधानसभेत राष्ट्रवादीचे दीपक आबा साळुंके जे माजी आमदार आहेत आणि सध्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी त्यावेळी शहाजी बापूंना मदत केली होती. मात्र यंदा दीपक आबा हेच इच्छुक आहेत. त्यांच्या मते गेल्या विधानसभेत आम्ही बापूला पाठिंबा दिला होता, यावेळी त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यामुळं महायुतीत ही जागा डोकेदुखी झाली आहे. आता शेकाप मविआत असल्यामुळे इथून देशमुख घरात तिकीट जाणार हे निश्चित आहे. पण या जागेवरून देशमुख घरात रस्सीखेच सुरू आहे. गेल्या वेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख आणि त्यांचे चुलत भाऊ डॉक्टर बाबासाहेब देशमुख दोन्ही नेते विधानसभेसाठी शड्डू ठोकून बसले आहेत. त्यामुळं शेकापमध्ये उमेदवारीसाठी दोन डॉक्टर चुलत बंधूंमध्ये लढत असणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे करमाळा.
करमाळ्यातून अजित पवार गटाचे संजय मामा शिंदे आमदार आहेत. त्यांना महायुतीतून आव्हान उभं राहणार असं चित्र आहे, कारण भाजपचे Ranjitsinh Mohite Patil इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले आहेत. तसंच यंदाच्या लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना इथून भरघोस लीड मिळालं होतं. त्यामुळे रणजित सिंह यांचा आत्मविश्वास वाढला आहे. शिवाय लोकसभेला मोहिते पाटील घराण्याला डावलून जी चूक भाजपने केली होती ती पुन्हा करणार नाही हे निश्चित आहे. त्यामुळं हा मतदारसंघ महायुतीसाठी पेच उभा करणारा आहे. चौथा मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ. इथून बबनदादा शिंदे आमदार आहेत, जे की अजितदादा गटात आहेत. मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती, त्यामुळे ते घरवापसी करणार अशी चर्चा आहे. मात्र यावेळी बबनदादा स्वतः निवडणूक न लढवता त्यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. तर त्यांच्या विरोधात बबनदादांचे पुतणे जे की शरद पवार गटात आहेत, धनराज शिंदे देखील निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. काही दिवसांपूर्वी बबनदादा शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळेंची भेट घेतली होती. धनराज शिंदे यांनी रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान शिंदे घराण्यात कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाला नाही हे लवकरच स्पष्ट होईल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumi ला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.